अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami mauli चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नोकरी करता स्वामी समर्थ दिव्य मंत्र तीन दिवसात सकारात्मक बदल दिसण्यासाठी हा व्हिडिओ आपण पाहू शकता. जर नोकरी करता आपल्याला काही जीवनामध्ये समस्या आहे, नोकरी मिळत नाहीये, खूप प्रयत्न करून राहिलोय पण कुठे काही आपल्या नोकरीचा मार्ग उघडत नाहीये, ही सेवा आपण स्वामींची करू शकतो. स्वामी समर्थ उपासना नोकरी मिळण्यासाठी, प्रगतीसाठी, तसेच नोकरीत आलेल्या अडचणी दूर करण्यासाठी ही सेवा खूप अतिशय प्रभावी मानली जाते. आजच्या परिस्थितीमध्ये प्रयत्न करूनही आपल्याला नोकरी मिळत नाही. खूप शिक्षण करे करून चांगले मार्क्स मिळवून सुद्धा आपल्याला नोकरी मिळण्यासाठी लंब्या कतारमध्ये उभं राहावं लागतंय आणि खूप जास्त प्रयत्न करावे लागत आहे. कधी कधी काय होतं की आपण खूप प्रयत्न करतो पण आपल्या हातात निराशा येते आणि जेव्हा निराशा येते तेव्हा आपल्या मनामध्ये खूप जास्त नकारात्मकता वाढते. स्वामी समर्थांची शिकवण आहे ती नेहमी लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, कोणत्याही कार्यामध्ये नकारात्मकता नका आणू. नकारात्मक आल्यावर त्याचे फळ नेहमी नकारात्मक येत असतात. म्हणून जीवनात कोणत्याही परिस्थितीमध्ये सकारात्मक राहा आणि आपल्या विचारांना सकारात्मकता ठेवा. जर तुमच्या मनामध्ये आणि तुमच्या विचारांमध्ये सकारात्मकता असेल तर तुमचे परिश्रमाचे जे फळ आहे ते नेहमी सकारात्मक येतील. म्हणून आपण जे प्रयत्न करत आहोत त्या प्रयत्नांबरोबर आपण स्वामी सेवा करू शकतो आणि आपली इच्छा पूर्ण करू शकतो. ही जी प्रभावी सेवा आहे ही सेवा आपण या व्हिडिओमध्ये पाहिले. त्याचबरोबर ही प्रभावी सेवाचे काही नियम पण आहे, ते नियम सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकाल. श्री स्वामी समर्थ यांच्या समोर बसून मनोभावे स्वामींची पूजा अर्चना करायची आहे. स्वामींना पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर संकल्प घेऊन स्वामींना प्रार्थना करायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराज, कृपया मला योग्य नोकरी मिळण्यासाठी मार्ग दाखवा. नंतर मनापासून विश्वास श्रद्धा ठेवून एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ कृपाय नमः, श्री स्वामी समर्थ कृपाय नमः हा मंत्र इच्छापूर्तीसाठी सगळ्यात जास्त प्रभावी मंत्र आहे. हा मंत्र आपल्याला करायचा आहे. त्यानंतर सोळा वेळा श्री सुक्त वाचन करायचं आहे. त्यानंतर दस दहा माळ गायत्री मंत्राचा जप मनोभावे करायचा आहे. गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नियमित आपल्याला वाचायचा आहे.
हे सगळी सेवा करताना काही नियम आहे, त्याची आपल्याला पालना करायची आहे. पंचामृताने जेव्हा तुम्ही सेवा कराल, स्वामींचा अभिषेक करायचा आहे. स्वामींवर विश्वास ठेवून चाळीस दिवस ही सेवा नियमित करायची आहे. उपासनेचा जेव्हा तुम्ही उपासना कराल त्या दिवशी एक तिळगुळाचा लाडू दान करायचा आहे किंवा गरजू व्यक्तीला अन्नदान करायचं आहे. सेवा जेव्हा कराले त्या सेवाचे जी वेळ आहे ती आपली निश्चित करायची आहे. त्याच वेळेस आपल्याला रोज पूजा करायची आहे. जर सूर्योदयाच्या आधी ही सेवा केली तर उत्तमच आहे, नाही तर रोज सकाळी आपल्याला ही पूजा करायची आहे. सेवा करताना सात्विक आहार आणि सकारात्मक विचार ठेवायचे आहे. लक्षात हे ठेवा की आपले जी उपासना आहे त्याची वेळ एकच राहू द्यायची आहे. सकाळी आठ वाजता तर आठ वाजता ही वेळ आपली नक्कीच नियमित राहू द्या. ही सेवा आपल्याला मनोभावाने करायची आहे, संयम ठेवायचा आहे. तीन दिवसातच सकारात्मक बदल आपल्या जीवनात दिसायला लागेल. स्वामींच्या कृपेने नोकरी आणि यश नक्कीच मिळेल, पण हे सर्व श्रद्धा, विश्वास आणि स्वामी संवादनी संभव होईल. मनाचे तार स्वामींशी जोडूनच ही उपासना आपल्याला करायची आहे. जेव्हा मनाचे तार स्वामींशी जोडून जातील या चाळीस दिवसामध्ये, तर चाळीस दिवसामध्येच आपल्याला ह्याचा अनुभव यायला लागेल आणि आपली नोकरी आपल्याला जी हवी आहे, जशी हवी आहे, ज्या ठिकाणी हवी आहे, जे पण आपली इच्छा आहे ती आपली नक्कीच पूर्ण होईल. फक्त विश्वास आणि श्रद्धानी स्वामी संवाद करून जे पण तुम्हाला हवंय ते स्वामींशी सांगायचं आहे, तर आपली इच्छा पूर्ण होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चुकल्यास मला क्षमा करा, मला मराठी बोलता येत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.